नमस्कार, S Prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. प्रेमाच्या आणाभाका करत असतानाच प्रत्येक प्रेयसी प्रियकराला काही ना काही मागत असते. कोण म्हणते मला आकाशातले चंद्र तारे तोडून आण, तर कोण म्हणतं मला सोन्याच्या दागिन्यात मडव. पण आज आम्ही तुम्हाला जी घटना सांगणार आहोत त्यामध्ये पत्नीने पतीला प्रेमाचा पुरावा मागितला आहे. या पुराव्यासाठी दस्तूरखुद्द पत्नीने पतीला प्रेयसी किंवा पत्नीपैकी एकाची निवड करून त्याचा पुरावा मागितला. पत्नीच्या प्रेमात वेडा झालेल्या कंत्राटदार पतीने प्रेमाच्या चांगल्या विषयासाठी चांगला विचार न करता त्याने क्रूरतेने विचार केला आणि प्रेयसीला जंगलात घेऊन तिथे तिचा गळा चिरून पत्नीला पुरावा दिला. ही घटना राजस्थानच्या उदयपूर जिल्ह्यातील फलासिया गावातील आहे. राजस्थानच्या उदयपूरमध्ये देवीलाल हा मजूर कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम करत होता. त्यामुळे त्याचा अनेक महिला मजुरासोबत संपर्क व्हायचा. त्याचं भावना या मुलीसोबत लग्न देखील झालेलं होतं. त्यापासून तिला दोन मुलं देखील झाली होती. या दरम्यान सीता नावाची मध्य प्रदेशातून आलेली एक महिला आपल्या तीन मुलासह उदयपूरमध्ये कामाच्या शोधात आली. तिथे देवीलाल आणि सीताची ओळख झाली आणि देवीलालने सीताला आपल्याकडे कामाला ठेवले. यातूनच गोलगप्पा चेष्टा मस्करीतून या दोघांचं प्रेम उदयास आलं. सीताला देखील तीन मुलं होती, मात्र तिच्या नवऱ्याचं अपघाती निधन झालं होतं. त्यामुळे ती एकटीच असल्याने तिलाच कामाला जावं लागत होतं. थोड्या दिवसामध्ये दोघंही प्रेमात अखंड बुडाले. त्यामुळे तिचं पत्नीकडे गावी जाणं एकदम कमी झालं. यावरून पत्नी भावनाला त्याच्यावर संशय आला. तिने पतीचा मागोवा घेत त्याच्या प्रेमाची कहाणी शोधून काढली. त्यामुळे या पती पत्नीच्या संसारात काडी पडली. त्यामुळं भडका तर होणारच. या भांडणातून घरातलं संपूर्ण सुख हिरावल्याची भावना देवलालच्या मनात जागी झाली. त्यासाठी त्यानं पत्नीला आपण तुझ्यावर खरं खरं प्रेम करत असून तू रोज माझ्यासोबत भांडू नको म्हणून रिक्वेस्ट करू लागला. परंतु पत्नी भावनाने तिला झिडकारले. तरी हार न मानता देवीलालनं पत्नी भावनाला पटवले. मात्र पत्नीने त्याला तू माझ्या प्रेमासाठी काय करू शकतो असा सवाल केला. त्यामुळे तो म्हणाला की तू म्हणशील ते मी करू शकतो. अब आया ऊट पहाड के नीचे म्हणत तिने हसत हसत तिला एक कंडिशन ठेवली. ती म्हणाली, नको तुझे चंद्र तारे, नाही नको तुझे सोने नाणे, तू फक्त दोघांपैकी एकाची चॉईस कर आणि त्याचा पुरावा दे.
आता हा पुरावा त्याने प्रेयसी सीताला कामावरून बाहेर काढून किंवा तिला बाहेर गावी पाठवून देऊ शकत होता. मात्र वाईट विचाराची वाईट वेळ ही सोबत काळाला घेऊन येते असं म्हटलं जातं. देवीलालने सरळ मार्गी न जाता त्याने तिला जीवनातूनच बाहेर काढण्याचा प्लॅन बनवला आणि तिला जीवनातूनच संपवण्याचं कटकारस्थान रचलं. गोड बोलून सीताला त्याने निर्मनुष्य जंगलात आणलं आणि तिला काही कळायच्या आत देवीलालने तिच्या गळ्यावर धारधार चाकू चालवला आणि तिचा गळा बाजूला केला. हा वेगळं झालेल्या मुंडक्याचा फोटो आपल्या मोबाईलवरून त्याने पत्नी भावनाला दाखवला. खरं तर ही घटना तेवीस एप्रिल रोजी उघडकीस आली आणि पोलीस तपासात हा प्रकार सव्वीस मे रोजी उघडकीस आला आणि प्रियकर असणाऱ्या देवीलालला पोलिसांनी बेड्या ठोकल्या. हे कृत्य करायला तिची पत्नी भावनाने प्रवृत्त केल्याने तिला देखील पोलिसांनी अटक केली आहे. या घटनेत आपण पाहिलं तर प्रेयसीचा मृत्यू झाला तर देवीलाल आणि त्याची पत्नी हे तुरुंगात गेले. त्यामुळे मात्र दोन्ही कुटुंबातील पाच निष्पाप लेकरं ही अनाथ बनल्याचं दिसून येतंय.